कोलकत्ता आणि बदलापूर येथील घटनेचा निषेध भारतीय जनता पार्टी परभणीच्या वतीनं करण्यात आलाय. कोलकत्ता येथे वैद्यकीय विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याची घटना, तसेच बदलापूर येथील अल्पवयीन शाळकरी विद्यार्थिनींवर अत्याचार झाला. या अमानुष घटनेचा निषेध नोंदविण्याकरिता परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात भाजप परभणीकडून जाहीर निषेध करत शोक संवेदना व्यक्त केल्या. सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी महिलांचा आदर आणि सुरक्षेबाबत शपथ घेत या घटनेचा जाहीर निषेध करत केंद्र आणि राज्य शासनाने त्वरित न्याय द्यावा अशी मागणी शासनाकडे केली आहे. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांसह सर्वांनीच निषेधाच्या घोषणा दिल्या. याप्रसंगी भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाविकास आघाडी राजकारण करतात, कारण त्यांच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोरोना सेंटरमध्ये असलेल्या महिलांवरती अत्याचार झाले. त्यांच्या महबूब खान जो राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष महबूब शेख, तो बलात्कारी आहे तरी देखील सुप्रियाताई त्याला घेऊन फिरतात. ज्या निराभयाचा फंड हा त्या काळामध्ये राज्य सरकारच्या मंत्र्यांच्या ताफ्यामध्ये गाड्या घेण्यासाठी, सुप्रियाताईंच्या ताफ्यामध्ये गाड्या घेण्यासाठी वापरला गेला. महिलांना सुरक्षितेसाठी वापरण्यात जाणारा फंड हा स्वतःच्या ताफ्यामध्ये गाड्या घेण्यासाठी वापरला जातो, हे ते विसरतात कसे? आणि 2.5 वर्षामध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांना सोबत घेऊन फिरतात. ते असे असंवेदनशील विरोधक आहेत. केवळ राजकारण करायचं म्हणून हा विषय ते हाताळत आहेत असा आमचा आरोप आहे. आणि संवेदनशीलता भारतीय जनता पार्टीची या समाजाची जी आहे ती कुठलीही स्त्रीवरती, मुलीवर अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे आणि प्रत्येक स्त्रीला सुरक्षित वातावरण निर्माण करून देण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते नेहमीच पुढे असतो.
हे राजकारण करण्यात येत आहे. आज भारतीय जनता पार्टीने हे जे आंदोलन केलेलं आहे, हे या बदलापूरच्या अनुषंगानं, त्यासोबत कलकत्त्याच्या अनुषंगाने हे दोन्ही घटनेचा निषेध म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज पाहिलं की अख्ख्या भारतामध्ये हे संविधानानं चालणारं हे देश आहे आणि आज पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जसं गृहमंत्री devendra फडणवीस साहेबांनी SIT लावून या ठिकाणी चौकशी स्थापन केली आणि त्यावेळेस SITच्या माध्यमातून आणि फास्ट ट्रॅक कोर्टामधून मागणी करून विशेष सरकारी वकील उज्ज्वलजी निकम साहेब यांना या ठिकाणी त्यांना ही केस सोपवण्यात आलेली होती. त्या अनुषंगानं तसं पाहिलं तर कलकत्त्यामध्ये तसा प्रकार कोणत्याही प्रकारचा घडला नाहीये. अशी तत्परता त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवलेली नाहीये, त्या ठिकाणच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा दाखवलेली नाहीये. असं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी हे महाविकास आघाडीचं हे आंदोलन नसून हे राजकारण आहे आणि भारतीय जनता पार्टीचं न्यायासाठी या ठिकाणी आंदोलन हे चालू आहे.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.